अन्याय अत्याचार रोखण्याची ताकद फक्त आणि फक्त भीम टायगर सेनेतच आहे. दादासाहेब शेळके यांनी गेल्या अनेक वर्षापासून समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे देशातील एकमेव अराजकीय क्रांतिकारी सामाजिक संघटन भीम टायगर सेना हे आहे. अन्याय, अत्याचार आणि मुक्याला वाचा फोडण्याचं काम फक्त आणि फक्त रोखण्याची ताकद फक्त आणि फक्त भीम टायगर सेनेतच असल्याचे प्रतिपादन भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके यांनी भोजला येथे भीम टायगर सेनेचा नामफलकाचे दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे अनावरण सोहळा आणि त्यानिमित्त आयोजित प्रबोधन मेळाव्यात कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलताना व्यक्त केले. त्यावेळी उद्घाटक भीम टायगर सेना जिल्हाध्यक्ष किशोरदादा कांबळे हे होते, तर प्रमुख पाहुणे श्याम भाऊ धुळे, जिल्हा कार्याध्यक्ष करण भरणे, उपजिल्हा प्रमुख राष्ट्रपाल दादा सावतकर, जिल्हा संपर्क प्रमुख सिंगम ढगे, गीताताई कांबळे, संतोष गायकवाड इत्यादी उपस्थित होते. पुढे बोलताना दादासाहेब शेळके आपल्या घणाघाती भाषणात म्हणाले की राजकीय पक्ष समाजाला न्याय देऊ शकत नाही, कारण राजकारणात नफा आणि तोट्याचा विचार केला जातो, तर संघटनेत नफा आणि तोट्याच्या ऐवजी खरे आणि खोट्याचा विचार केला जात असून भीम टायगर सेना ही नेहमी ही सत्याच्या बाजूने राहत आलेली आहे. तसेच भविष्यातही संविधान विरोधकाच्या आणि समाजावर अन्याय करणाऱ्याच्या विरोधात नेहमी दोन हात करण्यासाठी भीम टायगर सेना नेहमी सज्ज असल्याचे दादासाहेब शेळके शेवटी म्हणाले. यावेळी दादासाहेब शेळके यांच्या अध्यक्षतेखाली भीम टायगर सेनेत जाहीररित्या प्रवेश देखील पुसद तालुक्यातील नावाजलेले आणि कर्तबगार पंचवीस वर्षापासून पत्रकारितेचा अनुभव असलेले ज्येष्ठ पत्रकार आयुष्यमान बळवंतराव मनवर आणि संतोष गायकवाड यांनी प्रवेश केला आहे. सामाजिक कार्यकर्ते, सदैव तत्पर, समाजहितासाठी अहोरात्र झटणारे, गोरगरिबांच्या सुखादुखात तळमळीने धावून येणारे मनवर आणि गायकवाड यांनी समाजाच्या वेळप्रसंगी, संकटकाळी, अडीअडचणीच्या वेळी न्याय कसा मिळवून देता येईल आणि भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक यांचे संघटन मजबूत करण्यासाठी आणि दादासाहेब शेळके व किशोर कांबळे यांच्या खांद्याला खांदा लावून खेड्यापाड्यात गाव पातळीवर शाखा जोडण्याचे काम करण्याचे आश्वासन दादासाहेब शेळके यांना यावेळी सांगितले.